संकल्प प्राथमिक व माध्यमिक विद्यालय स व्यंकटेश कॉलनी, साने गुरुजी वसाहत येथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला आणि ध्वजवंदन श्रीयुत बी एस पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत के जी पाटील तसेच इतर संचालक उपस्थित होते. सर्व पाहुणे व संचालक मंडळ यांची संस्थेच्या कार्यालयामध्ये ओळख करून दिली आणि यावेळी संस्थेच्या प्रांगणामध्ये सर्व विद्यार्थी कार्यक्रमासाठी सज्ज होते आणि नंतर हा कार्यक्रम ग्राउंडवर घेण्यात आला. महानगरपालिकेच्या मोठ्या मैदानामध्ये सर्व विद्यार्थी एकत्र जमलेले होते. तसेच या विद्यार्थ्यांचे विविध कार्यक्रम, विविध गुणदर्शन आणि विविध कार्यक्रम हे स या संस्थेच्या शिक्षकांनी बसवून घेतलेले होते. त्यासाठी खास ही सर्व मंडळी नंतर ग्राउंडवर गेली. तेथे पाहुण्यांचे वृक्षाचे रोप देऊन स्वागत करण्यात आले.
तू मगना काही देवा, दुई तुझ्या पायी देवा, छाया तुझी काया तुझी तुझा देह सारा, विठ्ठला पांडुरंगा.
कोण आहे?
छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.
शिवबासारखा बळकट किल्ला मुलांच्या हाती असणे बरे नाही. तोपर्यंत
तानाजी, तू येथे का आला आहेस?
महाराज, मी माझ्या मुलग्याच्या लग्नाचे आमंत्रण द्यायला आलो आहे.
तानाजी, आम्ही काही लग्नाला येऊ शकत नाही. तो दिसतोय ना तो कोंढाणा. आमच्या आऊसाहेबांची इच्छा आहे की तो कोंढाणा स्वराज्याचा असावा, म्हणून आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत.
महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरी आपण जाणार, मग आम्ही कशाला? ते काही नाही. आधी लग्न कोंढाण्याचे, मग आमच्या रायबाचे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. बोला भला ना फुटला घाम, याला कोण घालले असताना दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहांची आई बरे का? नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हर. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, हे नाव तेच अफजल खान, जिता जगता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हरब्बा सुभान अल्लाह, कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत, हा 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 हा. त्याच घोड दळ पायदळ, फौज फटाला ये बक्कळ, अंगी दा हत्तीचं बळ, पाहणारा काप चळचळ. वाटेल भेटेल त्याला चिडीत खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? हा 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 हा. आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, सीडी सीज अफजल खान, जामिया बदनान अफजल खान. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवा वाहून निळ, चिंतेत पंत सरदार. महाराज आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्यासमोर आपला टिकावं लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जाऊ. काय म्हणत रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणे गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर तो या अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमवता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा. हा मासाहेब, आपला पुत्र आणि अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत येईल. तथास्तु. अशा वाघिणीचा तो छावा, गणी मालक साठे चावा, डोक्यात गणी मी कवा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पनी युक्तीची, अजी जी जी, करील काही कल्पनी युक्तीची, जी जी जी. महाराज जीवा माळला. या जीवा काय म्हणतो खान? महाराज, खाना तर खात्री पडली की आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच हवं होतं. आजच्या भेटीत काय करायचं? पंतांकडून निरोप धाडावं. म्हणावंची तब्येत जरा अस्वस्थ, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू नक्की भेटी भेटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय. जशी आपली आज्ञा. खानासाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. हा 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 हा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरा जी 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 जिरा जी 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 जी. खानानं महाराजांना आलिंगन दिलं, अंदगा केला. खानचा अभिमान मानेला, खानचा अभिमान मानेला. कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिलखता होता अंगाला, चिलखता होता अंगाला. खानचा वार कुठं गेला? खान गेल बरं. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकललेला, पोटामंदी बिचवा ढकललेला. वाघानं खाचा मारा केला, वाघानं खाचा मारा केला. तर तर फाडलं पोटाला, गेला तर खानाचा पोटा बाहेर आला जी, बाहेर आला जी जी जी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. हर हर.
या पोवाड्यासाठी मनस्वी माने हिला व्ही एस कुलकर्णी साहेब यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक मिळत आहे आणि त्याचबरोबर इयत्ता चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी शंभर रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं कौतुक म्हणून व्ही एस कुलकर्णी साहेब यांनी त्यांच्या पाठीवर छानशी अशी थाप मारलेली आहे. यानंतर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
ग्राउंडवर आहे. ऐकायला ना मेसेज करा.